का अंबर सा लगता है मेरा साबिर,
有人，
लगता है मेरा साबिर.
त्याला असं नाही करताय.
有人，
तर गाईज बघा, आता वाजल्या 2 आणि अतुल गेला सियाला आणायला आणि आम्ही कंटिन्यू आज आमच्या दोघांचं शूट होतं, कंटिन्यू शूट करावलं आम्ही. आणि मग जेवायचं भुकेचं आम्हाला वेळ नाही का. सकाळी नाश्ता केला का चहा स्किप केला आहे ना, त्यानंतर फक्त चहा.
चहा फक्त.
त्यानंतर आम्हाला भूक तर एवढी लागलेली, पण व्हिडिओ शूट करायचे होते, वातावरण होतं, पाऊस नव्हता.
वाजले किती? 3, 2:30 वाजले.
ती 2:30 वाजले, 2:30, आणि आम्ही लागलो 12पासून.
फक्त चहावर.
तसं तर काम करून मग लागलो, हिचं काम होतं, मी काय नाही. तर आता हिने घेतलं तर मी पण जेवणार. जस्ट म्हटलं ब्लॉग स्टार्टच केलं नाही आम्ही, लक्षातच नाही शूटमध्ये, कारण की पाऊस यायला नको आणि बाहेर शूट होतं आमचं. मग पटपट आवरून घेतला. आता जेवतो, तुम पण या जेवायला मस्त.
या जेवायला.
काय केलं आज? मसूर.
मसूर.
हिनं बघा मोठी परातच घेतलं जेवायला.
有人，
पाऊस बघा गाईज किती आहे. तुम्हाला सांगतो, सियाला आणताना सियानं आज काय तर आणलं, सियानं आणि अतुल. सियानं काय आणलं?
काय?
काय होतं ते? हां, ते काय होतं ग? हे कसं एवढं भारी आणलेलं ना काय तुम्हाला दाखवायचं, पण मी लक्षात नाही ब्लॉग स्टार्ट करायचा.
गुलाबजाम कम केक.
हां, गुलाबजाम कम केक, म्हणजे दिसायला तर गुलाबजाम दिसणार, खाताना पण थोडं वाटणार पण केक आहे ते, असं आहे.
ते नाही घ्यायचं, ते नाही, खाऊ दाखवायला.
एक खाऊ खाऊ ऐक आहे इकडे इकडे.
पिन दे, पिन दे, पिन दे.
तर ते मस्त होतं, एक नवीनच काहीतरी होतं आहे ना, भारी वाटलं, आम्ही खाल्लं.
आईस्क्रीम नाही, शर्ट.
मम्मी पप्पा गेल्यात फार्म हाऊसवर, कारण की आपलं हे स्लाबचं हे पुट्टीचं काम सुरू आहे. स्लाबला जेवढे गिलावा नसतोय ना, तर ते पुट्टी करतात, त्याचं आज काम स्टार्ट झाले आजपासून. मला वाटतं एक झाली पण असेल, हॉल झाला असेल, आता बेडरूम नाही किचन ती चालू असेल. सो त्यासाठी आज त्यांनी जावं लागलं. काल गेले नव्हते, आज गेल्यात. आणि सियाला पण नेणार होते, पण सिया गेलं स्कूलला. असं सिया स्कूल
उद्या आज पूर्ण अर्धा आज करणार, उद्या थोडा करणार आणि परवा दिवशी शेतात सगळेजण.
परवा दिवशी सगळेजण जाणार असं म्हणतात. तर बघू आता आमचं प्लॅनिंग आहे सगळेजण जायचं, कारण की ह्यालाही दिवस झाले ह्यांनी बघितलं नाही. सिया बघत्या, अनन्या दीदी, विहान विहान पण परवा दिवशी जाणार, हे दोघींनी नाही.
मी पण ना आता स्कूल
मग तेच आम्ही सगळे जायचं प्लॅन करावले.
म्हणजे
आम्ही जाणार आहे गाईज, पण विषय असा झाला आहे की आपल्याला जायला साधन नाही आहे, टू व्हीलरवर जाऊ शकत नाही आणि दोन गाड्यावर किती फेऱ्या करणार एवढ्या लांबच्या. त्याच्यामुळं आम्ही काय करतोय, गण्याला विचारतोय, बरं गण्या पण किती दिवस झालं कामात आहे, त्याचं पण येणं झालं नाही.
गणेश मामा
सो त्यामुळं आमचं काही जाणं येणं झालं नाही जास्त.
नाही.
गण्याला सांगितले शनिवार फोन करतो म्हटलं, बाबा संडेला जर तो वेळ काढला तर मग आम्ही सगळेजण जाणार आहे. ह्यांनी रिक्षात नाही येणार आणि आम्ही जाणार टू व्हीलरवर. चला बघूया काय काय, तेव्हा पण मजा येणार आहे ह्यांना बघायला वगैरे, तिथलं व्हिडिओ वगैरे शूट होणार सगळं आमचं. चला आणि पुढे काय करतो, विहान बघा आमचं पाणी प्यायला आलं. काय रे?
有人。
का कॅमेरे के अंदर घुसने वाले हो क्या? करत.